राजस्थान मित्र मंडळ अ, खानवेल अ, यांनी आपल्या या ग्रामस्थांना पत्र्याच्या अ, रूपात अ, मदत केलेली आहे. तर आपण काय सांगाल दादा, काय काय झालं तुम्ही सांगाल जरा?
सर, जेव्हा आम्ही आलो, जे जेव्हा आग लागलेली तेव्हा घरात मध्ये कोणी नव्हता, सगळे शेतावर गेले आणि मी खानवेल होतो. तेव्हा एक मुलाने मला फोन केला अं, काहीतरी एक वाजून चाळीस मिनिटांनी. मला त्याने सांगितलं की तुमचं घर जळायला चालू चालू झालंय असं. जे जोपर्यंत मी इथे पोहोचलो तोपर्यंत सगळं घर काही जळून पडलेलं होतं सगळं.
दादा, पहिलं आपलं नाव सांगा ना.
माझं नाव आकाश श्रावण टोकरे, सिंदोनी टेंटमा, सिंदोनी पंचायत.
या घरात किती मेंबर राहता तुम्ही?
या घरामध्ये आम्ही टोटल आठ जण राहतो.
लहान मुलं किती आहेत?
लहान मुलं एकच.
एकच.
हा.
ते शाळेत जातात, घरी जातात?
हा, शाळेत जातो.
शाळेत जातात.
हो.
आणि कमावते किती आहेत, म्हणजे कामाला वगैरे कोणी?
कामाला तर तर बहीण पण कामाला जाते आणि दोघे भाऊ ते पण कामाला जातो. पण त्या दिवशी एक भाऊ सुट्टी घेऊन आला होता, अं, घरचं काम होतं म्हणून. आणि मी गेलो होतो खानवेलला. माझं एक अं, मी व्यवसाय करतो मच्छीचा, म्हणून मी बाहेर मच्छी आणायला गेलो होतो. तेवढ्यातच मला फोन आला, अर्- अर्धे रस्ते आलो तेव्हा मला फोन आला की तुमच्या घराला आग लागली म्हणून. पण जोपर्यंत आम्ही इथे पोहोचलो तोपर्यंत सगळं आगीने काही सगळं त्याच्या ताब्यामध्ये घेतलं होतं.
अ, जो तुमचा जो भात वगैरे नुकसान झालं आहे, किती टाटके होते आणि किती किती वर्षापर्यंत पुरतं तुम्हाला भात?
हे तर आम्ही जर क- गेलो तर पाच सहा वर्ष ते आरामात पुरून जातो, कारण कंटिन्यू दरवर्षी अ, येतो.
अ, ह्या टन वगैरे म्हणजे टनवर तुम्हाला माहित पडतंय का किती टन वगैरे असं?
मन मन हा,
मनवर तर किती मन सारखं होतं एक अंदाजा तुम्ही सांगाल?
ते अंदाजे तर असेल त्यांचे तर माहित नाही, पण हा टाटके पाच सहा टाटके असतील.
टाटके टाटके पाच सहा टाटके, पाच सहा टाटके होते. तर आपण बघू शकतो जे खा- जेवणासाठी ठेवलेले अ, धान्य ते अ, पाच वर्षासाठी पुरेल एवढं धान्य अ, पुरं अ, नाहीच. तर अ, खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. मग आता जे नुकसान झालं तर तुम्हाला कोण कोणी येऊन मदत केली?
इथून चाललेच महेशभाई आगरी आले, प्रदेशाध्यक्ष अ, सनीभाई भीमरा आलेले आणि आलेले सरपंच गावचे आणि नगरपालिकावरून आले.
आणि आज तुम्हाला पत्रेची मदत अ, मिळाली.
हा.
तर आपण बघू शकतो अ, दादरा नगर हवेली अ, सिंदोनी या ठिकाणी अ, एका अ, शेतकऱ्याचं घर जाळून खाक झालेलं आहे, पण मदतीला अ, पूर्ण दादरा नगर हवेली त्यांच्या घरी धावून आलेला आहे. तर अशीच मदत करत राहा आणि अ, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, दादरा नगर हवेली येथे सिंदोनी या ठिकाणी आलेलो आहेत आणि एका अ, ग्रामस्थांचं एक अ, गरीब शेतकरीचा घर जाळून ना खाक झालेलं आहे. तर आपण बघू शकता इथं जे आज जे आपण घर आहे ते पूर्ण एक छोटस लाकडी घर होतं कुडाचं आणि या कुडाच्या घराला त्यांनी इथं आपले संसार त्यांच्या मुलाबाळासह इथं राहत होते. त्याच्यानंतर आपण बघू शकता इथं त्यांचे जे कपडे होते, कपडे आणि पेटी होते, जे डॉक्युमेंट्स होते त्यांचे अ, शिकणे शैक्षणिक आणि राशन कार्ड वगैरे असे जे रेग्युलर डॉक्युमेंट्स होते तेही जाळून खाक झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकता त्यांनी येणाऱ्या काळासाठी जसे काय कोरोनासाठी आणि असे मोठे मोठे जे बिमारी येतात, आजार येतात, त्या आजारांना अ, संघर्ष करण्यासाठी जेव्हा आपल्याला धान्य साठवा साठवावं लागतं तर त्यांनी धान्य साठवून ठेवलेलं होतं. कमीत कमी चार ते पाच वर्षासाठी त्यांनी जे धान्य साठवलेलं होतं आणि तेही अ, पूर्ण खराब झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे ह्या त्यांच्या टाटकीमध्ये ठेवतात. आपल्या आदिवासी परंपरेनुसार ते एक टाटकी राहते आणि टाटकीमध्ये ते अ, धान्य साठवले जाते. आणि हा घराचा छत आहे आणि आपण अ, परंपरेनुसार आपण त्यांना माळा म्हणतो आणि माळ्यावरही त्यांनी चार पाच टाटके ठेवलेले होते. कमीत कमी चार ते पाच पिढ्या दोन तीन वर्ष अ, अ, खातील एवढं धान्य होतं. मात्र आज अ, एखाद्या अ, सांगितलं जातं की शॉर्ट सर्किट मुळे एक छोटस एक अ, शासन प्रशासनाने त्यांना अ, छोटे छोटे वस्तू आणि मोठे मोठे वस्तू देऊन त्यांची मदत केलेली आहे. पण आपण बघू शकता की एक खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे गरीब परिवारावर. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर शेअर करा, जेणेकरून जे अ, संस्था आहेत, एनजीओ आहेत, शासन आहे, प्रशासन त्यांना घरी येऊन आणि मदत करेल आणि या गरीबाला कुठेतरी हातभार लागेल.
दादरा नगर हवेली खानवेल सिंदोनी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे, जिथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत एका कुटुंबाचे घर पूर्णपणे जळून खाक झाले. सिंदोनी येथील रहिवासी पावलूस टोकरे आणि आकाश टोकरे जे आपल्या कुटुंबासह या घरात राहत होते, त्यांचे घर अचानक लागलेल्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. मिळालेल्या माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली आणि पाहता पाहता तिने संपूर्ण घराला आपल्या विळख्यात घेतले. या दुर्घटनेत कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. घरात ठेवलेले पाच वर्षांपेक्षा अधिक कालावधीचे अन्नधान्य आणि इतर आवश्यक वस्तू जळून खाक झाल्या. स्थानिक नेते आणि मंडळांनी केली तातडीची मदत. या संकटाच्या वेळी स्थानिक नेते आणि सामाजिक मंडळे तातडीने पीडित कुटुंबाच्या मदतीसाठी पुढे आले. कुटुंबांचे जीवन लवकरात लवकर पूर्वपदावर यावे यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्यांना त्वरित मदत पुरवली. खानवेल जिल्हा अध्यक्ष सनीबाई भीमरा, राजस्थान मित्रमंडळ खानवेल अध्यक्ष राजेश यादव, राजस्थान मित्रमंडळ सदस्य उत्तम सिंह, हेमराज चौधरी, जसवंत सिंह चौहान, खानवेल पंचायत सरपंच मंधरेभाई, मंदोनी सरपंच चंदूभाई मालकारी, खानवेल ग्रामपंचायत सदस्य प्रभाग क्रमांक चार मधील सुमन राजेश यादव, सिंदोनी जिल्हा परिषद सदस्य विपुल भुसारा, सिंदोनी ग्रामपंचायत मंडळ प्रमुख रघुनाथभाई भोया या सर्व योगदात्यांनी एकत्रितपणे पीडित कुटुंबाला घरासाठी लागणारे पत्रे, टीन शेड देऊन तात्काळ मदत केली, जेणेकरून कुटुंबाला लवकरात लवकर निवारा मिळू शकेल. ही एकजूट आणि तातडीची कारवाई स्थानिक समुदायाच्या सहकार्यांची भावना दर्शवते.
ही घटना स्थानिक प्रशासन आणि सामाजिक संस्थांच्या तत्परतेचे उदाहरण आहे, ज्यांनी संकटात सापडलेल्या कुटुंबाला त्वरित आधार दिला. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपला अख्खा ग्रुप. हा, आता मॅडम पण आली आहे.
हा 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 हा
हा, मॅडम आहे, हे खानवेलची आहे हो.
हा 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 हा
हा, हे चार नंबर वॉर्डची मेंबर आहे पंचायतची हो.
हम्म, हम्म, हा
हा, तो अख्खे याच्या हिसाबाची अख्खा मदत केला आहे हो.
हा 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 पांगडी ती ही तिला पेटला तर मग आ, दूर निघतही देखला.
नाही, अख्खे प- हा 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 हा
पाण्यात कोणी माणूस नाही. हाक मारून तर कोणी पण नाही.
हा.
मग आ, पोरा आणि तै मग वाढवला.
आता हे शॉर्ट सर्किट झाला काय? लाईट कसा झाला?
हा, शॉर्टच लाईटचा सधील हवा.
हम्म, हम्म, हम्म.
घरात तर कोणी माणूस नाही, मी एकली.
हा हा.